मेथी आणि ज्वारीच्या पिठाचा आज मस्त असा खमंग आणि खुसखुशीत असा नाश्ता बनवूया. नाश्त्यालाच काय तर तुम्ही हा जेवणात सुद्धा बनवू शकता. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर जेवणात सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे मी घेतलंय एक कप ज्वारीचं पीठ आणि दोन कप गव्हाचं पीठ. तर आता तुम्ही दोन कप ज्वारीचं पीठ आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. नंतर त्यात लसूण आणि मिरचीचा आपण घालायचं थोडासा ठेचा. नंतर त्यात घालायचं ओवा, थोडंसं जिरं पावडर घ्यायचं, थोडंसं धणे पावडर घ्यायची आणि नंतर आपण यात घालायचं थोडंसं जिरं, अख्खं जिरं आणि थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि नंतर त्यात घालायचं आपण तीळ, पांढरी तीळ. नंतर यात घालायची आपण मेथी. तर मेथी मी निवडून स्वच्छ धुवून घेतली, कापून घेतलेली आहे. जितकी बारीक कापता येईल तितकी बारीक आपण कापून घ्यायची. नंतर यात घातलंय मी दोन चमचे तूप. तूप घातल्यानंतर यात घालायचं दही. तर दही मी दोन ते तीन चमचे घेतलेला आहे. दही आंबट आहे म्हणून मी कमी घेतलाय, तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरीही चालेल. नंतर मीठ घालायचं आणि हे मिक्स करायचं, म्हणजे सर्व मसाले मेथीला आणि पिठाला व्यवस्थित लागतील. तर हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. म्हणजे जसं चपाती करता आपण पीठ मळतो ना तसंच पीठ मळायचं. तर आपण एवढे मसाले घातले त्यामुळे हा नाश्ता ना आपला अगदी टेस्टी होणार आहे. थोडंसं तूप घालायचं, परत एकदा पीठ मस्त मळून घेऊया, म्हणजेच आपण याला असं एकजीव करून घेऊया. आणि याला असं भिजून ठेवायची पाच मिनिटं दहा मिनिटं ठेवायची गरज नाही. तर आता यात मी कोथिंबीर घालायचं विसरले म्हणून मी आता कोथिंबीर घालते. कोथिंबीर अगदी सुरुवातीलाच घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर आता हे परत एकदा आपण एखाद मिनिटभर मिक्स करून घेऊया, कारण आता शेवटी आपण कोथिंबीर घातलेली आहे. तर आणि पीठ आपण चपाती करता करतो तसंच करायचं. तर पीठ आपलं तयार आहे इथे. आता पिठाचा एक गोळा आपण घ्यायचा, चपाती करता घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा आपण मोठा घ्यायचा. आणि यावर आता आपण काय करायचं, कोरडं पीठ लावायचं मस्त आणि लाटून घ्यायचं. जशी आपण पोळी लाटतो ना तशीच लाटायचं. खूप जाड करायची नाही आणि खूप बारीक, खूप अगदी पातळी करायची नाही, थोडं मीडियम मीडियम साईजची करायची. तर आता इथे आपण पोळी लाटून घेऊया मस्त. आणि आता ही पोळी तुम्ही अशीच भाजली तरीही चालेल, पण आता यात मेथी आहे त्यामुळे याच्या कळ्या थोड्याशा वाकड्या होतात, काही हरकत नाही. आता एखादं झाकण घ्यायचं, कशाचंही डब्याचं म्हणा कसं कशाचंही जे असेल ते, त्याने मस्त आपण असे कापून घ्यायचे. म्हणजे काय होणार, हे एकसारखं होणार, दिसायलाही छान दिसेल. तर बघा मस्त असं गोल आलंय आणि छान झालंय. आता हे काढून घेऊया. आणि बघा अगदी पातळ करायचं नाही, अगदी जाड पण करायचं नाही, म्हणजे रोजची आपली जी चपाती असते ना त्यापेक्षा हलकंसं आपण थोडं जाड करून घेऊया. आता याला मस्त आपण भाजून घ्यायचं तव्यावर. तर तवा मी आधीच ठेवला होता गॅसवर. तवा गरम झाला की त्यात हे आपण मेथीचा पराठा म्हणा किंवा काही म्हणू शकता तुम्ही त्याला घालायचं. दोन एक मिनिट होऊ द्यायचं, कारण ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे याला ना भाजायला किंवा शेकायला थोडा वेळ लागतो.
दोन मिनिटांनी परत त्याला पलटून घ्यायचं. असंच एक दोन मिनिटे आपण याला अलट पलट करून मस्त असं हलकेशी डाग येतपर्यंत आपण याला भाजून घेऊया. तर इथे बघा मस्त याला डाग यायला सुरुवात झालेली आहे. आता नंतर यावर आपण तेल, तूप, बटर काही जे तुम्हाला हवं असेल, जे तुम्हाला आवडतं किंवा जे तुमच्या घरात असेल ते लावायचं. मस्त लावायचं दोन्ही साईडला अलट पलट करून खरपूस मस्त भाजून घ्यायचं आणि हलकासा डार्क रंग येऊ द्यायचा, म्हणजे काय होतं चवीला खूप मस्त लागतंय. थोडंसं डार्क रंगावर याला भाजून घ्यायचं. आणि ते बघा काय सुरेख रंग आलाय, मस्त असं हे भाजल्या गेलंय, शेकल्या गेलंय. आणि आता आपण हे काढून घेऊया. तर दुसरा पण आपण असाच करून घेऊया. दोन एक मिनिट ठेवायचं, परत त्याला पलटून घ्यायचं. दुसऱ्या साईडने सुद्धा दोन एक मिनिट करायचं. हलकेसे डाग यायला लागले की वरनं तेल, तूप, बटर काही लावायचं आणि दोन्ही साईडने अलट पलट करून मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. तर आजचा हा नाश्ता अतिशय टेस्टी आहे, हेल्दी आहे, ज्वारीचं पीठ आहे, शरीराला थंडावा देणार आहे, कारण ज्वारीचं पीठ आहे आणि ज्वारीचं पीठ हे थंड असतं, मेथी आहे, त्यामुळे हेल्दी पण आहे. आणि सकाळी नाश्त्यालाच बनवलं पाहिजे असं नाही, तुम्ही जेवणात सुद्धा बनवू शकता. आता उन्हाळा आहे, स्वयंपाकाचा कंटाळा आला, चपाती करायचा कंटाळा आला, तर असा हा तुम्ही नाश्ता, असा हा तुम्ही पदार्थ बनवू शकता. फक्त दह्यासोबत खाल्ला तरीही मस्त लागतो, किंवा लोणचं असेल तरीही मस्त लागतो, किंवा एखादी पातळ भाजी असली तरीही मस्तच लागतो आणि झटपट होतो, फारसा वेळ लागत नाही. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.